हॅलो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण small fish curry बनवणार आहोत. तर small fish curry बनवण्यासाठी मी इथे टमाटर बारीक कापून घेतलेले आहे, त्याबरोबरच इथे मसाल्याचं वाटण घेतलेलं आहे. हा मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी मी इथे सर्व प्रकारचे खडे मसाले, धने, अद्रक, लसूण, कांदा वगैरे टाकलेली आहे. जर हा मसाला तुम्हाला कसं बनवायचं ते शिकायचं आहे तर त्यासाठी मी तुम्ही कमेंट करा, मी व्हिडिओ अपलोड करून देणार. आणि त्यानंतर मी इथे घेणार आहे, घेतली आहे फिश. फिश घेतलेल्या आहे स्मॉलवाल्या आणि तेल येथे कडवायसाठी ठेवलेलं आहे गंजामध्ये. तर बघू शकता तेल कडल्यानंतर मी येथे मसाला टाकत आहे आणि या मसाल्याला आपल्याला छान असं परतायचं आहे. बघून घ्या, छान असं परतत राहा जोपर्यंत असं ब्राउनिश कलर येत नाही. बघा किती छान असं ब्राऊन कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला. त्यानंतर आपण येथे मीठ टाकूया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, तुम्हाला जेवढं वाटते तेवढं, तुम्हाला ग्रेव्ही जेवढं ते, तयार करायची आहे तेवढं तुम्ही मीठ टाकू शकता. त्यानंतर आपण याला छान असं परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडा हळदी पावडर टाकूया. हळदी पावडर टाकल्यानंतर आपण परतून घेऊया आणि इथं अथर्व मसाला टाकूया. अथर्व मसाला मी हे थोडासाच वापरले आहे, थोडासाच टाकायचा आहे आपल्याला, जास्त यूज नाही करायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण येथे मिरची पावडर टाकूया. बघू शकता मिरची पावडर पण तुम्हाला तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे की तुम्हाला किती पाहिजे. मिरची पावडर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये आता टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर हे छान असं शिजू द्यायचं आहे. बघू द्या, टमाटर हे तिखट मिठामध्ये छान शिजलेले पाहिजे. आणि त्यानंतर मग आपल्याला आपले फिश सोडायचे आहे. हे बघा, हे फिश मी आधी छान असं स्वच्छ धुवून घेतली होती, तुम्हाला पण हे फिश छान असं धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे सर्व आता आपण फिश याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा या प्रकारे असं टाकायचं आहे. आणि फिश टाकल्यानंतर आता याला आपल्याला छान असं परतायचं आहे. छान परतून घ्या आणि त्यानंतर झाकून ठेवा. आपण हे छान असं परतून झाल्यानंतर यावर एक ताटी झाकून ठेवणार आहे. साधारण ते दोन ते तीन मिनिटां मिनिटांसाठी झा झाकून ठेवा. बघा आता दोन तीन मिनिटांनंतर मसाला हे छान असं त्या फिशमध्ये असं लागलेलं आहे, सर्व फिशना मसाला लागलेला आहे. त्यानंतर थोडंसंच पाणी टाका आणि याला असं परतून घ्या. बघा आता आपल्याला जास्त परतायचं नाही, कारण मच्छी हे, हे जे फिश आहे ते तुटू शकते, त्यामुळे हळूवार परता, त्याला जास्त परतूच नका, थोडं थोडं परता. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं वाटते तेवढं पाणी त्यामध्ये सोडा आणि त्यानंतर झाकून ठेवा. बघा आणि आता पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्या भाजीला किती छान अशी उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक करून टाकूया कापून. आणि त्यानंतर येथे मी थोडा गोडा मसाला सोडत आहे. गोडा मसाला तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नका टाकू. गोडा मसाला टाकल्यानंतर बघा आपली भाजी किती अशी झणझणीत तयार झालेली आहे. ग्रेव्ही तुम्ही तुमच्यानुसार ठेवू शकतात, किती मेंबर्स खाणार आहेत त्यानुसार तुम्ही ग्रेव्ही करू शकता. बघा किती छान अशी झणझणीत भाजी तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.